अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारा मुगडाळीचा मऊ लुसलुशीत हलवा किंवा शिरा कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. शिवाय हा मुगाचा हलवा बनवण्यासाठी अजिबात कुठेही मी साखरेचा वापर केला नाही, तरीही इतका मऊ लुसलुशीत आणि दाणेदार शिरा होण्यासाठी एक खास अशी मी पद्धत दाखवणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही मुगडाळीचा हलवा तयार केला तर अतिशय झटपट तर तयार होतो, शिवाय इतका अप्रतिम लागतो की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. चला तर मग लगेचच पाहूया मऊ लुसलुशीत तरीही दाणेदार मुगडाळीचा हलवा कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मुगडाळीचा हलवा बनवण्यासाठी सर्वात आधी एका कपाचा वापर करून मी एक कप भरून इथे नेहमी आपण जी वरणासाठी मुगाची डाळ वापरतो पिवळ्या रंगाची, तीच इथे आपल्याला वापरायची आहे. आता ही डाळ तुम्ही धुवून सुद्धा घेऊ शकता, पण आज मी तुम्हाला अतिशय सोपी पद्धत सांगत आहे. त्यामुळे इथे मी एक रुमाल चांगला पाण्याने धुवून घट्ट पिळून घेतला आहे आणि त्यामध्ये ही अशी मुगाची डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे आणि फक्त ओल्या कापडाने आपल्याला ही थोडीशी पुसून घ्यायची आहे, म्हणजे त्यावरची काही धूळ पावडर वगैरे असेल तर ती निघून जाईल. तुम्ही डाळ धुवून सुद्धा घेऊ शकता, पण एकदा डाळ धुतली की ती निथळवून घ्यावी लागते, पूर्णपणे कोरडी करावी लागते आणि नंतर मग ती भाजावी लागते. एवढं सगळं करण्यापेक्षा फक्त ओल्या कापडाने ही डाळ आपल्याला स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण जी पुसून घेतलेली डाळ आहे ती संपूर्ण घालायची आहे. आता ही डाळ मिक्सरला छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. फार जास्त आपल्याला पीठ करायचं नाही. तर इथे बघा मी दाखवते त्याप्रमाणे नेहमी आपण जसा उपम्याचा रवा असतो तसं टेक्स्चर याला आला पाहिजे. थोडंसं दरदरीतच आपल्याला ही डाळ ठेवायची आहे. आपण आज झटपट मुगडाळीचा हलवा बनवतोय, त्यामुळे डाळीला छान असं दाणेदार टेक्स्चर येतं ह्यामुळे. आता इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये ज्या कपने आपण ही डाळ मोजून घेतलेली त्याच कपाचा वापर करून दोन कप भरून आपल्याला दूध घ्यायचं आहे. इथे मी गाईचं दूध वापरलं आहे, तुम्ही एरवी जर करत असाल तर म्हशीचं दूध वापरलं तरी देखील चालेल. सोबतच एक कप भरून आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे डाळ आपली छान फुलली जाते. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि दुसऱ्या गॅसवर दूध आणि पाण्याचं पातेलं आपल्याला गरम करत ठेवायचं आहे. छान त्याला उकळी आणायची आहे. आता या कढईमध्ये मी ज्या कपने डाळ मोजून घेतलेली त्याच कपाने पाऊण कप एवढं साजूक तूप घेणार आहे आणि एक चमचा तूप आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे, तर त्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. आता मंद आचेवर तूप छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एकदा तूप गरम झालं की आपण जी डाळ वाटून घेतलेली मिक्सरला ती ह्यामध्ये घालायची आहे आणि छान अशी या तुपासोबत व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे.
एकदा व्यवस्थित ह्या तुपासोबत परतून झाली की ह्यामध्ये ह्या हलव्याला छान असं दाणेदार टेक्स्चर येण्यासाठी ह्या स्टेजलाच मुगडाळीसोबत आपल्याला दोन मोठे चमचे भरून रवा घालायचा आहे. नेहमी आपण जो शिऱ्यासाठी रवा वापरतो त्याचाच इथे मी वापर केला आहे. यामुळे मुगडाळीच्या शिऱ्याला खूप छान दाणेदार असं टेक्स्चर येतं. आता या तुपाबरोबरच ही मुगडाळ आणि हा रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि जसजसं आपण ही मुगडाळ आणि हा रवा भाजत जाऊ तस तसं त्याला तूप सुटायला सुरुवात होईल आणि हलका हलका रंगसुद्धा बदलायला सुरुवात होईल. पुढच्या दोन तीन मिनिटातच बघा सतत असं मुगडाळ आणि हा रवा मी भाजून घेतले आहे तुपाबरोबर आणि ह्याला आता बघू शकता किती मस्त असं तूप सुटलं गेलं आहे. पण अजूनही याला कच्चेपणा आहे. अजून आपल्याला पुढचे तीन ते चार मिनिटं इथे सतत असं परतून मुगडाळ आणि रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मला एकूण सात ते आठ मिनिटाचा मोजून वेळ लागलेला आहे. इथे सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही आता ह्याचा रंग बघू शकता किती छान असा सोनेरी आला आहे. असा रंग येईपर्यंत आणि खमंग सुवास सुटेपर्यंत आपल्याला ही मुगडाळ आणि रवा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्येच काही मी सुकामेवा घालणार आहे. यामध्ये काजू बदामचे काप, चारोळी आणि बेदाणे घातले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सुकामेवा इथे घालू शकता. आता हे बेदाणे छान फुलेपर्यंत यामध्ये एखाद मिनिटं परतवून घ्यायचे आहेत. असा सुकामेवा या स्टेजला घातल्यामुळे वेगळा आपल्याला तो तुपामध्ये भाजून घ्यावा लागत नाही. याच तुपामध्ये छान असा खमंग तो भाजला जातो. इथे बघू शकता पुढच्या एखाद मिनिटातच हा सुकामेवा छान असा भाजला गेला आहे. तुपाची उष्णता आणि कढई सुद्धा फार गरम असल्यामुळे बेदाणे सुद्धा छान फुलून आले आहेत. असं झालं की लगेचच इथे दुसऱ्या साईडला आपण जे पाणी आणि दूध गरम करत ठेवलेलं त्याला सुद्धा छान अशी उकळी आली आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे दूध आणि पाणी थोडं थोडं आपल्याला ह्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. फार जास्त एकदाच घालायचं नाही, नाहीतर ते अंगावर ओढू शकतं. त्यामुळे थोडंसं असं घालायचं आणि पळीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पुन्हा एकदा थोडं थोडं घालायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. एकदाच जर तुम्ही दूध पाणी ह्यामध्ये घातलं तर एकदम लगदा होऊ शकतो आणि त्याच्या गुठळ्यासुद्धा बनू शकतात आणि मग त्या मोडणं फार अवघड होऊ शकतं. त्यामुळे मी दाखवते त्या पद्धतीनेच थोडं थोडं असं घालायचं आणि पुन्हा एकदा मिसळून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी उरलेलं सर्व दूध पाणी यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. जसजसं आपण हे मिक्स करत जाऊ तस तसं लगेचच ते घट्ट बनायला सुरुवात होते. एकदा संपूर्ण दूध आणि पाणी या डाळीने शोषून घेतलं की लगेचच गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवून फक्त तीन मिनिटाची वाफ काढायची आहे. तीन मिनिटानंतर इथे झाकण उघडून बघूया. आता व्यवस्थित पुन्हा एकदा आपल्याला ही डाळ मिसळून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. इथे आपली डाळ आणि रवा छानपैकी फुलून आला आहे, शिजला गेला आहे. आता ह्यामध्ये आपण जे एक चमचाभर उरलेलं साजूक तूप बाजूला ठेवलेलं ते ह्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
आता ह्यामध्ये आज आपण अजिबात साखरेचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळेच ज्या कपने आपण डाळ मोजून घेतलेली त्याच कपाचा वापर करून इथे मी दीड कप एवढं बारीक चिरलेला गूळ घालणार आहे. आता हा गूळ व्यवस्थित ह्या शिऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही जर इथे गुळाच्या ऐवजी साखर वापरणार असाल तर मात्र एक ते सव्वा कपच घाला, कारण जर जास्त साखर घातली तर मात्र गोड होऊ शकतं. साखरेपेक्षा गुळाला थोडासा कमी गोडवा असतो, त्यामुळे मी दीड कप इथे वापरला आहे. आता हा गूळसुद्धा या हलव्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. जसजसा गूळ आपण मिक्स करत जाऊ तसतसं थोडंसं हे मिश्रण पातळ बनायला सुरुवात होईल. एकदा गूळ पूर्ण विरघळून झाला की गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर पुन्हा तीन मिनिटाची आपल्याला वाफ काढायची आहे. तीन मिनिटानंतर इथे मी झाकण उघडून बघते आणि आता तुम्ही बघू शकता हलव्याला कसं कडेने तूप सुटलं गेलं आहे. आता हा व्यवस्थित हलवा आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे आपला मुगडाळीचा मऊ रसरशीत असा हलवा तयार आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा भरून मी वेलची पावडर घालणार आहे आणि गूळ घातल्यामुळे थोडंसं जायफळ यामध्ये मी किसून घालणार आहे. आता ही वेलची पूड आणि जायफळ व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्हाला जरी आता हे सैलसर मिश्रण वाटत असलं तरी जसजसं हे थंड होत जाईल तसतसं त्याला एक छान असा घट्टपणा यायला सुरुवात होईल. दोन तीन मिनिटानंतर हलकासा थंड झाल्यानंतर हा मुगडाळीचा हलवा मी सर्व करून घेते आणि आता तुम्ही ह्याचं टेक्स्चर बघू शकता कसं घट्ट झालं आहे आणि दाणेदार झालं आहे. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात हा असं झटपट मुगडाळीचा हलवा करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी हा हलवा तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळलं असेल किती मऊ, लुसलुशीत आणि तरीही दाणेदार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.